माझे नाव शांभवी ओमकार चिटकुलर आहे. मी सहावी अ या इयत्तेत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री शाहू महाराज अ, माझ्या शाळेचे नाव श्री शाहू महाराज प्राथमिक विद्यालय भोकर आहे. अं, आज आमच्या शाळेत एक उपक्रम नवीन उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. आम- याच्यामधला मला विषय मिळालेला आहे की संतुलित आहार. आहार संतुलित आहार कसा असावा? तर संतुलित आहार आहाराचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे चव आणि दुसरा प्रकार म्हणजे आरोग्याला होणारी अ, आरोग्याला होणारी मदत. तर पहिला म्हणजे चव. चव चव म्हणजे जे बाहेरून येणारे म, बर्गर, पिझ्झा, पास्ता हे सगळे आपल्या शरीरासाठी घातक असतात आणि अ, आरोग्याला होणार आरोग्याला होणारी मदत हे हे दुसरं आरोग्याला होणारी मदत हे दुसरा घटक आहे. त्याला त्या- त्या- त्याच्यामध्ये अ, घरचे जेवण आणि अ, कडधान्य, प्रो याच्यामधून आपल्याला प्रोटीन्स, विटॅमिन्स हे मिळ मिळत असतात. आम्हा आम्हाला आज हे शिक शिकण्यात आले.